हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. <coughs> काय चाललंय तुमचं? मात्र झाला स्वयंपाक आता. काय स्वयंपाक केले, नवरा कामाला निघालाय ना, म्हणून. आज काय कालवणालाच नव्हतं. आज वार शुक्रवार दिवस बाजारचा शेवटचा दिवस असतो ना शुक्रवारचा, त्यामुळे काय होतं कालवणाला काय पुरतच नाही. नेमकं शुक्रवारचं काही ना काहीतरी कमीच पडतं कालवणाला. त्यात असते ते बटाटे ही पण आता मी <coughs> कालच केलं तर बटाट्याचं कालवण. तर आज काय करावं काय करावं मग होतं डाळ, मुगाची डाळ केली मस्तपैकी अशी. नारा खाऊन डबा भरून गेला नाही मग कामाला. सकाळपासून कायच मागं लागलाय बाय, बाजारला येईन बाजारला येईन बाजारला येईन. काय बाजारला जाऊ तर माझे मलाच पडले. आता दर शुक्रवारच आणते ते बाजार, मी कधी मध्येच जाते जास्त बाजार. हे जर म्हणजे काय आणायचं असेल किंवा एखाद्या बारीला नाही सांगितलं तर गोष्ट ठीक आहे की बाबा नाहीच लक्षात राहिल्यावर किंवा लईच आणायचं आहे बाजार म्हणल्यानंतर किंवा मी कामालाही गेल्यानंतर ना मग जाते मी. कामाला जर असले ना तर मग मी तिकडं तिकडं जाते बाजारला. नाही केवढा कुठं ना म्हणलं आणा आपलं तुमचं तुम्ही येता येता बाजार. कुशाला बाय तन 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 करायला लागलाय माझ्याच मागं. सगळं एकट्यानेच बघायचं का, सगळं मेस करायचं का? मग आम्ही काय झोपून खातोय का काय? आम्ही बी करतोयच की घरचा कामधंदा. का झोपून मला कोणी घालतोय का? पलगावर बसवली मला, पलगावर झोपावली, पलंग बी नाही तसा घरात माझ्या. का चौपळा बांधलाय मला, तेव्हा झोका देऊन खाया घालतोय बिचारा मला. अवघडच आहे बाय भावा बहिणी, लयच अवघड आहे खरंच. जे ऐकावं एवढंच नवल आहे माझ्या डोक्याला. तुम्हाला सांगते, विचार केला तर हसायला पण येतं आणि त्या गोष्टींचा म्हणजे असा विचार पण येतो की बाबा आपण काय बसू बिसून खातोय का कोणाच्या जीवावर खातोय? तुम्हाला सांगते निम्यानंतर खर्च मापला पण असतो इथं घरात. काय तपल्याच्या जीवावर बसून खाते का मी? उघड डोकं हलवायची कामं करायची. त्यात थंडी. आता तुम्हाला सांगते असा स्टॉल घेतलाय तर मला म्हणताल की हां तू टॉल का घेऊन बसली, आम्हाला माहिती आहे की. जरी तुम्हाला माहिती असलं नसलं तर मी सांगते लय थंडी वाजते. एवढं थंड वातावरण सुटलंय ना, एवढा गारटा सुटलाय ना, बेमाप गारटा सुटलाय. तो का वारं अजून घरात सुद्धा वारं म्हणजे इतकं लागतंय, गॅसपाशी सुद्धा वारं येतंय, हवा इतकी थंडी सुटली आहे. त्यामुळे आपली बसली स्वयंपाक करून इथं स्टॉल अंगावर घेऊन. लय गार लागतंय, आपाटे गार लागतंय, असलं गार असतं वे येड्यावानी. एका ताईचं तर मला म्हणाय तुझं जेव्हा बघाल तेव्हा प्रत्येक व्हिडिओमध्ये तो दुखण्याचा सांगत असते. काय म्हणा आता मग बारा महिना अठरा काळा दुकान करीत आहे मी तर काय सांगू तुम्हाला.
दुकान करे आहे व मी, दुखणं येत राहतं घडी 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 मला. काय करायचं सांगावं नाही तर काय करावं, सांगावं लागतंय काय होतंय काय नाही, काय होतंय काय नाही ते सांगितलं मग त्यातून मार्ग बी निघतो. सांगतात बी आपले चार भाऊ बहीण चांगला सल्ला, ही करा ती करा, असं करा तसं करा, ही गोळी आण ही टूप आण, घरी ही औषध कर ते औषध कर. मग चार गोष्टी तुमच्याकडून बी चांगल्या ऐकायला भेटते त्या, मग करायचं आपलं तसंच. काय करायचं आता खोकल्यासाठी पण मस्त दुधात तुम्हाला सांगते हळद उकळून पेलं, परत वाफ घेते झेंडूबामची, सगळं करते. राहतं ते खोकला काय होतं, खोकला आला म्हणजे लवकर राहत नाही खोकला. गारठा होत लागला बाय, त्या गारठ्याचा अनपाणी बी जायना. ए मी तर लय उशिरा जेवते, घरी असल्या मी लय उशिरा, फक्त त्या वरकुट्याला गेले का ना माझ्या माहेरला गेलं म्हणजे काय भूत तिकडं माझ्या माहेरला गेलं काय पोटात राखी बिकीस गुस्सा असतो काय काय माहिती. तुम्हाला सांगते तासाला ना अर्ध्या तासाला दोन तासाला भूक लागते मला माहेरला माझ्या असल्यावर. खरं तर तुम्हाला खोटं नाही सांगत, लय खाऊ वाटतं मग मला, मी जेवते. इथं असले मग मी जेवत नाही, मी तीन आणि चार वाजता कधी पण मला जेव्हा भूक लागत तेव्हा मी खात असते आणि पाणी. आणि या गारठ्याने तर तुम्हाला सांगते हेच नाही. आता तिथं म्हणजे कसं नाद वाद, आई बसली तिच्यावर खाल्लं दोन घास, तिकडं पिंकी मायडी बसली तिच्यावर त्यांच्यावर खाल्लं दोन घास, राजा बसला जाव्या बसलाच खाल्लं दोन घास, असं असतं या माणसं तिथं. इथं म्हणजे कसं आता नवरा कामाला गेला सकाळचा निघून की मग मी म्हटली एकटीच, मग एकट्याला काही जेवण जातं का नाही, जेवण जातं एकट्याला करू वाटत नाही जेवण, असं होतं. त्या सकाळ कशालाच मला बाजार बनत तंडायला लागलाय बाय विचारा. हे बाबा म्हणलं आधीच भांडणं तडणं लेंदी नाही ती, भांडणाला काय काळतोड करू नका म्हणलं, जगू दे आपले चार दिवस कसं तरी जगते माझी बाई. मग तर म्हणलं दुखण्यानंच मला नक नक केलेलं आहे, एकतर दुखण्यानंच मला नक नक केलंय खरं सांगायला गेलं तर. दुखणं माझ्या मागचं काय हाटाना झालंय, त्या तब्येत अशा एक फुडली तर दोन होईल. ते माणसाला वाटतं की ह्याला काय मर्यायचा गोळा उठलाय बाई, पण लय मोठा गोळा उठलाय काय सांगायचं. त्या एकट्यानं मग आता गड्या माणसांना नाही बघायचं तर काय बाया माणसांना जाऊ का बाया. ठीक आहे मी मान्य करू शकते की आता बाजार हाटाचं, पण आता काय नाही सांगितलं तितकं तर आणावं ना. मी म्हटलं की बाबा नो <clears throat> जेवढं सांगितलं तेवढं तुम्ही घेऊन या, जेवढं सांगितलं तेवढं तर आणू शकतं का नाही माणूस. आता दर शिखराच्याला ते आणते तर बाजार, पण जेवढं सांगितलं तेवढं तर आणू शकतात ना बाजार ते आणा म्हणलं तेवढंच लसूण कांदा हे बाकीचं म्हणलं बघू आता जर मी कामाला गेल्यानंतर ना एक तारखेपासून तुम्हाला सांगते काय कमी रमी पडलं काल नंतर आणायला येते मंडे म्हणलं काय पण.
मस्त मंडई बारा महिना अठरा काळ आहे मंडई बसलेली. काय बाजारात बेकात घ्यायचं आणि मंडईत बेकात घ्यायचं म्हणलं जर कमी रमी पडलं तर म्हणलं आणा. फक्त एवढंच की जे तुम्ही पावशेर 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 गावावर आणताय, पावशेर घेवड्याची शेंगा आणताय ना, ती जरा म्हणजे अर्धा किलो हे अर्धा अर्धा किलो आणा, म्हणजे कसं तुमच्या डब्याला होईल, मग आपल्या डब्याला होईल, तुम्हाला घरनं खाऊन होईल. म्हणलं काय चुकलं बाय त्यात माझं? मग कुशालाच पैसे फेकून गेला बाया माझ्या अंगावर, की धर पैसे पाचशे रुपयानं आण बाजार तुझा तू. मग मी बी म्हणले मी बी नाही आणणार म्हणलं, मी नाही म्हणलं जाणार. उद्याच्याला येईल म्हणलं, उद्याच्याला जायचं म्हणलं किराणा ह्या किराणा हे आणायला. मग म्हणलं आणू उद्याच्याला, म्हणलं आता जर आणा की म्हणलं तुम्ही, बरोबर आहे का नाही? काय सांगायचे म्हणून तिकडे गारट्याने नको नको केले. माझी आपली रुकी चपाती असते पण थोडी जरा ही झाली करा आपली बरं का. तू त्या नवऱ्यालाच बोलत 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 तिकडे चपाती पण करा आपली माझी. काय सांगायचं, केलं ते चपात्या मुगाच्या डाळीचे हे केलंय कालवण. मुगाच्या डाळीचा डाळ कांदा हे पण लय भारी होता, मटकीची डाळ. पण आता मटकीची डाळ ही नाही आता संध्या बघावं लागलं, उद्याच्याला आणावं लागेल थोडं थोडं. आता उद्याच्याला किराणा हे आणायचं म्हणलं तरी निम्याला निम पैसे द्यायचं मी, तेव्हा ते किराणा आणायला येणार आणि किराण्याला येणार आणि मग जायचं आणि ते किराणा आणायचं. हे असं आहे नवऱ्याची गत, काय सांगायचं त्याला. काय बोलायला चालायला गेलं की माझं हे आहे आणि माझं ते आहे आणि मी कामालाच नाही, मी धंद्यालाच नाही, काय बोलायचं. कामाला तर आहे, पैसा कुठं वापरावा ते माणसाला कळलं पाहिजे. कवर बोलायचं जास्त बोललं की तुम्हाला सांगत दिसतं आपलं तोंड, त्यामुळे तर सहसा मी जास्त बोलायचं सोडून दिले. पण आज सकाळ सकाळ बिगर कामाचंच माझं डोकं हलवलंय, काय सांगायचं. घेण्यात देण्याचं त्याला घेणं नाही आणि त्याला देणं नाही काय. हो उन्हाला उभा राहते जरा, जास्त ऊन पडत नाही. कोणी तर बसली होती आपली उन्हाला. ते ऊस तुटलाय म्हणून तर एवढं तुम्हाला सांगते ऊन येतंय. ऊस तुटलाय ना आता, त्यामुळे तर एवढं तेवढं ऊन येतंय. कशी वरडते ती पोर.
उन्हाळा आल्यावर जरा बरं वाटतंय, नाही तर गार मैदाळा गारठा लागतोय लय गार, नुसतं थंड हातपाय पडते ते गार. जर्किंग जर्किंग घातलं तर त्याला जुमाना नाही गारठा, इतका गारठा आहे, डेंजर गारठा आहे, डेंजर. त्या गारठ्यामध्ये आहे का नाही <clears throat> ज्याला वात ही असतो ना वात, त्याला लय त्रास होतो बरं का. ते आमच्या दोन म्हातारे आहेत का नाही गरीबवरच्या म्हातारे, माझ्या आईची मावशी, माझ्या आई, माझ्या म्हातारे म्हणजे ते आजीला आहे ना, ही आहे माझ्या आईच्या आईला वात आहे वात, तिला लय त्रास होतो. त्या म्हाताऱ्यांना मला भेटायला जायचं, सारखे मला म्हणतात की अगं इथे भेटायला, अगं इथे भेटायला, म्हणलं इथे इथे. आता काय माझ्या जरा चालली थोडीशी तानातन, त्यामुळं काय मी पर्यंत झालं गेलीच नाही तिकडं, पण जायचंय मला त्यांना बी भेटायला. असते म्हाताऱ्या माणसाची काय अपेक्षा असते भाऊ बहिणींना, दोन घास चांगला त्यांना नेऊन द्यायचं आपलं खायला, भेटायचं यायचं, हीच अपेक्षा, बाकीची काय.